आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्जांची छाननी प्रक्रिया सुरू होताच राजकीय पक्षांना धक्के बसू लागले आहेत. मुंबईनंतर आता पिंपरी चिंचवडमध्येही भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा फटका बसला आहे. प्रभाग क्रमांक 24मध्ये भाजपच्या 3 आणि शिंदे शिवसेनेच्या 2 उमेदवारांचे एबी फॉर्म बाद ठरविण्यात आले आहेत. त्यामुळे संबंधित पाचही उमेदवारांना आता अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी लागणार आहे. हा प्रभाग शिवसेना खासदार श्रीरंग बारणे यांचा असल्यानं युतीत स्वबळावर लढणाऱ्या दोन्ही पक्षांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. अर्ज भरण्याची मुदत संपल्यानंतर हे एबी फॉर्म सादर करण्यात आल्यानं विरोधी उमेदवारांनी त्यावर आक्षेप घेतला होता. त्यानंतर आजच्या छाननीत हे फॉर्म बाद ठरविण्यात आले. या निर्णयामुळे प्रभाग 24 मध्ये भाजपकडून कमळ चिन्हावर केवळ एकच उमेदवार राहणार असून शिंदे शिवसेनेचे 2 उमेदवार धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवतील. उर्वरित 5 उमेदवार अपक्ष असल्यानं भाजप व शिंदे गटाला स्वतंत्र प्रचार यंत्रणा उभारावी लागणार आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांची मोठी कोंडी झाल्याचं चित्र आहे. मुंबईत वॉर्ड क्रमांक 211 मध्ये कागदपत्रांची पूर्तता न झाल्यानं भाजप उमेदवार शकील अन्सारी यांचा अर्ज स्वीकारण्यात आला नाही. तसेच वॉर्ड क्रमांक 212 मध्ये भाजपच्या मंदाकिनी खामकर या एबी फॉर्म मिळाल्यानंतर 15 मिनिटे उशिरा अर्ज सादर केल्यानं त्यांचाही अर्ज नामंजूर झाला. परिणामी या 2 वॉर्डांमध्ये भाजपने प्रत्यक्षात अर्जच न भरल्याची चर्चा सुरू आहे. मुंबई महापालिकेसाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या 5 उमेदवारांच्या अर्जांवर शिंदे गटाने आक्षेप घेतल्यानं त्यांची धाकधूक वाढली आहे. मालाड पूर्वेतील प्रभाग क्रमांक 38 ते 42 मधील उमेदवारांच्या एबी फॉर्मवर डिजिटल सही असल्याचे निदर्शनास आले. यावर शिंदे गटाचे विभाग प्रमुख वैभव भरडकर यांनी आक्षेप घेतला असून छाननीनंतर या उमेदवारांची उमेदवारी धोक्यात येण्याची शक्यता आहे.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.